नमस्कार चिखलीकरांनो, आपली चिखली प्रस्तुत काय म्हणतात चिखलीकर या विशेष कार्यक्रमाअंतर्गत मी पवन शेळके आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आम्ही आलो आहोत चिखलीच्या जनतेत, त्या जनतेचं जनमत जाणून घेण्यासाठी. चिखलीकर म्हणून अं, की कोणाच्या हातात आपली सत्ता द्याय- द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपलं बीजेपी.
बीजेपीच का बरं?
बीजेपीच पाहिजे आपल्याला.
अं, एक चिखलीकर म्हणून अं, कोणाच्या हाती आपल्या सत्ता द्यायला आवडेल?
बीजेपीचे हातात.
बीजेपीच का बरं?
विकास काम भरपूर झालेली आहेत.
जो पण आला त्यानं फक्त विकास कामं केली पाहिजे, बाकी दुसरं काही नाही.
अं, कोणती विकासाची कामे करायला हवीत असं मला वाटतं?
असं समजा रोडचे कामं, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न, त्याच्यानंतर साफसफाई, चिखली चांगली जर व्यवस्थित दिसली पाहिजे बुवा, जसं चांगली हायटेक सिटी झाली पाहिजे, दुसरं काही नाही.
एक चिखलीकर म्हणून कोणाच्या हाती आपल्या सत्ता द्यायला आवडेल?
चिखलीकर म्हणून तर सत्याचा जर पाहिलं, विचार जर केला तर केंद्रामध्ये बी जे पी, राज्यात पण B J P, B J peach सत्ता त्यांच्यासाठी आवडेल, कारण की पूर्ण आतापर्यंत विकास जो आहे हा चांगल्या प्रकारे केलेला आहे, त्यामुळं बी जे पीच सत्ता द्यायला योग्य आहे.
चिखलीतले तर म्हटलं तर सर्वजण तर पॉवरफुलच आहे, त्याच्यामुळं स कोणीही आलं तर काही अडचण नाही. फक्त एवढंच आहे की चिखलीकरांच्या मतेनुसार की बा सर्वांनी व्यवस्थित काम करावे, सर्वांचा एक फायदा झाला पाहिजे आणि सर्वांचं म्हणजे सुरळीत व्यवस्थित आपल्या चिखलीचं चाललं पाहिजे आणि चिखलीची आपली प्रगती झाली पाहिजे.
चिखली शहरात ज्या निवडणुका होणार आहेत सध्या, तर अं, त्यात नगराध्यक्ष म्हणून कोणती सत्ता यायला यायला हवी असं तुम्हाला वाटतं?
बीजेपी.
बीजेपीच का बरं?
कामं वगैरे सर्व चांगले आहे, त्यामुळे बीजेपीच असं वाटतं.